हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलिगप्पामध्ये. आज मी आले झी महोत्सव आहे, जिथे आंबा महोत्सव सुरू आहे आणि त्याच निमित्ताने आपल्यासोबत तुम्हा सगळ्यांचे लाडके म्हणजे lakhat ek amcha dada मालिकेचे कलाकार आहेत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात पहिले तर?
खूप छान, मस्त.
खूप छान.
आणि
पण झी मराठीने हा आंबा महोत्सव ठेवला आणि तुम्ही ऑल the way साताऱ्याहून इथे आलात, काय सांगाल याबद्दल?
एकतर आंबा म्हणजे माझं आवडीचं फळ आहे, त्यामुळं <chuckles> हे कळाल्या कळाल्या मी म्हटलं की हो, आपल्याला जावं लागतंय. आणि लहानपणाच्या आठवणी आहेत काही आंब्यासोबतच्या, त्यामुळं आंबा महोत्सव म्हटल्यावर मी आलो लगेच.
हां. तू काय सांगशील?
माझंही तसंच आहे. आंबा फळांचा राजा आहे आणि तो फक्त आपल्याला उन्हाळ्यात खायला मिळतो आणि काही वेळासाठीच आपल्याला त्याचा आनंद घेता येतो.
हो.
त्यामुळे आंब्यासाठी काही पण. <chuckles>
आणि आंबा म्हटलं की उन्हाळा आला आणि उन्हाळी सुट्टी आली, तर उन्हाळी सुट्टी आणि आंबा कसं कनेक्शन होतं? लहानपणाच्या काही आठवणी?
तर लहानपणी आम्ही आमच्या दारामध्ये 2 आंब्याची झाडं होती, तर त्याला तर आंबे यायचेच, पण त्याचे संपल्यावर आम्ही दुसऱ्याच्या पण झाडाचे आम्ही आंबे तोडायचो. <chuckles> खूप मार खाल्ला आंब्यासाठी पण. <chuckles> आणि उन्हाळ्याची आम्ही वाट बघायचो खास आंब्यासाठी, त्यामुळे आंबा सगळ्यांच्याच आवडीचा असं मला वाटतं. त्यामुळं मला पण आमरस खायला, आंब्याचे सगळे पदार्थ खायला खूप आवडतात.
बरं, तू काय सांगशील तुझी आठवण एखादी?
मी आता पुण्याची असल्यामुळे मला आमराई वगैरे असं अनुभवता नाही आलं. पण साधारण एप्रिलपासूनच आंब्याच्या पेट्या वगैरे घरात यायला लागतात आणि असं एकही दिवस जात नाही, की बाबा आज आंबे संपलेत बाबा, असं होत नाही. एक पेटी संपतच नाही तोवर दुसरी पेटी घरात रेडी असते. त्यामुळे ती एक मजा असते. आंब्याचा रस, आंब्याचा मिल्कशेक किंवा वेगवेगळे काही पदार्थ आई या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आंब्याचं करतेच काही ना काहीतरी.
आणि आता तर सेटवर सुद्धा आंबा पार्टी झाली, ते ते कसं होतं?
हो. <chuckles> तेच आहे कारण की सेटवर आम्हाला कळालं की आंब्याची पार्टी आहे, तर त्यातला पण आम्ही 1-2 मी आंबे चोरलेत, हे कोणाला माहीत नाही अजून, कारण आंबा मला खूप खूप आवडतो. आणि आमच्या इथे सेटच्या इथेच मागे आमराई आहे पूर्ण, खूप खूप झाडं आहेत, तर मधून अधून आम्ही तिथे पण तिथले आंबे चोरत असतो, कैऱ्या पण चोरत असतो.
खूप मजा आली. एकतर शूटमध्ये असताना म्हणजे सेटवरती असताना एवढं आमरस किंवा आंबे खाणं होत नाही. पण सीनमध्येच आणि शूटमध्येच खायला मिळाला, त्यामुळे त्याची मजाच वेगळी होती.
मजा. चला छान, तुम्ही हा महोत्सव एन्जॉय करा. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.